नमस्कार. कलाविश्वात आपल्या भूमिका अजरामर करणाऱ्या अनेक दिग्गजांनी अखेरचा श्वास घेतला आहे. अशातच पुन्हा एका सुप्रसिद्ध मालिका अभिनेत्याचे शूटिंगला जातानाच हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते प्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, लापतागंज मालिकेत चौरसियाची भूमिका साकारत प्रसिद्धीस आलेला अभिनेता अरविंद कुमार यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांनी अनेक मालिकांमधून छोट्या मोठ्या भूमिका साकारल्या होत्या. मात्र त्यांना खरी ओळख लापतागंज या हिंदी टीव्ही मालिकेतून मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेता शूटिंगला जाताना त्यांना वाटेतच हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तोपर्यंत त्यांचे निधन झाले होते. त्यांच्या निधनाने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केला जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते अरविंद कुमार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.